मित्रांनो, ही आहे जगातील सर्वात श्रीमंत होणारी राशी. सन दोन हजार पंचवीस पासून दोन हजार चाळीस पर्यंत या सहा राशींचे नशीब सातव्या आसमानावर राहणार आहे. होय मित्रांनो, भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे आता बारा राशींमधील या सहा राशी अतिशय भाग्यशाली ठरणार आहे. भगवान विष्णूंनी या सहा राशींच्यावर विशेष कृपा केली आहे आणि त्यामुळे या राशींसाठी सन दोन हजार पंचवीस ते सन दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ व फलदायी ठरणार आहे. या काळात या राशींना भगवान विष्णूंच्या कृपेने मोठमोठ्या शुभवार्ता, धनलाभ, यश आणि अनेक मोठमोठे फायदे मिळणार आहे, जे त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणतील. मग कोणत्या आहे त्या सहा भाग्यशाली राशी, ज्या राशींवर भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ अत्यंत उत्तम राहणार आहे? अशा या राशींना मिळणार आहे अनपेक्षित आनंदाच्या बातम्या आणि सुखद यश. आपण या व्हिडिओमध्ये त्याच काही भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहोत, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि काहीही चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी फारच महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती, भगवान विष्णूंचे खरे भक्त असाल तर चॅनेलचा हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान विष्णू असे लिहा, जेणेकरून भगवान विष्णूंचा आशीर्वाद थेट तुमच्यावर प्राप्त होईल. आणि जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओज वेळेवर मिळत राहतील. चला मित्रांनो, आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांचे नशीब भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंत सतत प्रबळ राहणार आहे. या सहा राशींच्या जीवनात या काळात नशिबाची प्रचंड साथ राहील आणि त्यांना आयुष्यात यश, समृद्धी, प्रतिष्ठा आणि शांतता मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे फार मोठे महत्त्व असते, कारण राशींच्या आधारे आपण भविष्यातील घटनांचा अंदाज लावू शकतो. ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलली की त्याचा थेट परिणाम काही विशिष्ट राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे काळ अनुभवावे लागतात. जर ग्रहांची स्थिती अनुकूल असेल तर जीवनात सुखशांती नांदते आणि जर ग्रह प्रतिकूल असतील तर समस्या वाढतात. पण आता भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे बारा राशींमधून या सहा राशी अतिशय भाग्यशाली ठरणार आहे.
होय मित्रांनो, विष्णूंच्या कृपेने काही शुभ आणि राजयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ या राशींसाठी अत्यंत उत्तम असणार आहे. भगवान विष्णूंनी आता बारा राशींमधून या सहा राशींवर विशेष कृपा केली आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वाद आता या सहा भाग्यशाली राशींवर होणार आहे आणि त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस पासून दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ, यशस्वी आणि जीवन बदलणारा ठरणार आहे. होय मित्रांनो, या सहा राशींना आता त्यांच्या नशिबाची पूर्ण साथ लाभणार आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने या सहा राशींचं नशीब आता तेजाने उजळून निघणार आहे आणि त्यांचं जीवन अपार आनंदांनी भरून जाणार आहे. तर वेळ न घालवता चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी, ज्या राशींवर भगवान विष्णूंची विशेष कृपा होणार आहे, ज्या राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ अत्यंत अनुकूल ठरणार आहे. या काळात त्यांना मोठे यश, भरभराट, आर्थिक सुबत्ता आणि कौटुंबिक समाधान मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमधील पहिली भाग्यशाली राशी बघण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. एक. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. भगवान विष्णू तुमच्यावर विशेष प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. पिछले काही काळात तुमच्या जीवनात ज्या समस्या होत्या त्या आता संपणार आहेत. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील, तुमचं कौटुंबिक जीवन सुखदायी होईल आणि तुमच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होईल. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना त्यांच्या व्यवसायात मोठा लाभ मिळणार आहे. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहील. जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन घेण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्या इच्छापूर्तीचा ठरेल. तुमचे सर्व अडकलेले कामे पूर्ण होतील. तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे प्रबळ योग निर्माण होत आहे. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. म्हणूनच असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ खूपच शुभ आणि यशदायक ठरणार आहे. या वेळेचा पूर्ण लाभ घ्या आणि हा सुवर्ण संधीचा काळ वाया जाऊ देऊ नका. दोन. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनो, भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्यासाठी येणारा काळ म्हणजे एक सुवर्णयोग आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस पर्यंतचा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. या काळात तुम्हाला सर्वच क्षेत्रांमध्ये यश लाभणार आहे. कोणतीही गोष्ट अडणार नाही. तुम्हाला सर्वत्र लाभच लाभ मिळेल. मोठ्या व्यक्तींकडून सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमचं काम आणखी सोपं होईल. जर तुमच्यावर कोणतं कर्ज असेल तर तेही मिटण्याची शक्यता आहे. मेहनतीच्या जोरावर तुम्हाला भरघोस यश मिळेल. वैवाहिक जीवनात मधुरता राहील. लग्नासंबंधी इच्छित यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टीनेही हा काळ अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांना मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. मेष राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे येणारा काळ फारच लाभदायक आहे. तीन. तुला राशी. तुला राशीच्या लोकांवर भगवान विष्णू विशेष प्रसन्न होणार आहेत. मागील काळात तुमच्या जीवनात जे अडथळे आणि अडचणी होत्या त्या आता विष्णूंच्या कृपेने संपणार आहे. तुमचं कौटुंबिक जीवन अत्यंत सुखमय होणार आहे. तुमची आर्थिक स्थितीही चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा लाभ मिळेल. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तुला राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि जे तुम्ही मनापासून इच्छित होता. आता तुमच्या जीवनात केवळ आनंदच आनंद राहणार आहे. मित्रांनो, या यादीतील पुढील भाग्यशाली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. भगवान विष्णू तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होणार आहे. त्यामुळे आर्थिक लाभाचे अनेक संधीचे दरवाजे तुमच्या समोर उघडणार आहे. फक्त लक्षात ठेवा, या संधींना गमावू नका. वेळेत योग्य निर्णय घ्या. तुम्ही लवकरच एखादं नवीन वाहन खरेदी करू शकता. तुमच्या जीवनात अनेक मोठे सकारात्मक बदल घडणार आहे. धनसंबंधी असलेल्या सर्व अडचणी आता दूर होणार आहे. होय मित्रांनो, स्वतः भगवान विष्णू तुमचे कष्ट दूर करण्यासाठी कृपा करणार आहे. ज्यांचे प्रेमसंबंध आहे त्यांना त्यामध्ये यश मिळेल आणि तुमच्यासाठी येणारा काळ अतिशय शुभ व यशदायक ठरणार आहे. या काळाचा संपूर्ण लाभ घ्या. पाच. मकर रास. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्यावर भगवान विष्णूंची विशेष कृपा होणार आहे.
या कृपेच्या प्रभावाने तुमचं वैवाहिक जीवन सुखद आणि मधुर होणार आहे. दाम्पत्य नात्यांमध्ये प्रेम वाढेल, मन प्रसन्न राहील. नोकरीत पदोन्नतीचे योग निर्माण होत आहे. व्यापारात चांगला नफा होईल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक बळकट होईल. वाणी आणि वागणुकीवर संयम ठेवल्यास अनेक अडचणी सुटतील. ऑफिसचे काम वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही जितकी जास्त गरिबांची मदत कराल, तितकीच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर वाढत जाईल. व्यवसाय क्षेत्रात प्रगती होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग खुलतील. तुम्ही नवीन वाहनही घेऊ शकता. भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे हा काळ मकर राशींसाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. या सुवर्णसंधीचा फायदा घ्या आणि वेळ हातून जाऊ देऊ नका. सहा. कुंभ रास. येथे कुंभ राशीच्या लोकांनो, आता तुमच्यावर भगवान विष्णूंची विशेष कृपा होणार आहे. ते तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस हा संपूर्ण काळ अतिशय शुभ ठरणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनलाभाचे अनेक योग तयार होतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. धनसंबंधी अडचणी आता दूर होणार आहे. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. तुमच्यासाठी हा काळ खूप आनंददायक ठरणार आहे. तुम्ही स्वतः अनुभवाल की हा काळ भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरत आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. जे लोक विदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याचं स्वप्न पाहत आहे, त्यांचं स्वप्नही पूर्ण होणार आहे, कारण भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण पाठीशी राहणार आहे. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनो, दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ आणि यशदायक ठरणार आहे. या काळाचा भरपूर लाभ घ्या. हा सुवर्णकाळ हातून जाऊ देऊ नका. मिथुन राशी. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीस पासून दोन हजार चाळीस पर्यंत भगवान विष्णूंची विशेष कृपा तुमच्यावर राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला परदेश प्रवासाची संधी मिळू शकते आणि हे प्रवास तुमच्यासाठी यशस्वी ठरतील. जर कोर्ट चेरीचा एखादा प्रश्न सुरू असेल तर त्या प्रकरणात यश मिळण्याची शक्यता आहे. निर्णय तुमच्या बाजूने लागू शकतो. या काळात तुमची श्रद्धा धार्मिक कार्यांमध्ये वाढेल. भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि धनप्राप्तीचे योग सातत्याने तयार होणार आहे.
राजयोग देखील निर्माण होत आहे. या काळात तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. चिंता करू नका, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रवास देखील यशस्वी ठरेल. घरात आनंदाचं वातावरण राहील. होय मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांवर दोन हजार पंचवीस ते दोन हजार चाळीस दरम्यान भगवान विष्णूंची खूप मोठी कृपा राहणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला सर्व बाजूंनी आनंद मिळेल. सिंह राशी. मित्रांनो, पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान विष्णूंची विशेष कृपा तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमचे सर्व काम यशस्वी होतील. एक मोठी आनंदाची बातमी तुम्हाला लवकरच मिळेल, जी तुम्ही कधी स्वप्नातही विचारली नसेल. तुमच्या नोकरीसंबंधी मोठी खुशखबर मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुमचे काही पैसे अडकले असतील, ते देखील परत मिळू शकतात. व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि आयुष्यात एक नवी ऊर्जा, नवा आनंद अनुभवायला मिळेल. संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना देखील संतान सुख प्राप्त होईल. घरात आनंदी वातावरण राहील. धनु राशी. धनु राशीच्या लोकांनो, भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला लवकरच आनंददायक बातम्या मिळणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. तुमची अडलेली कामं पूर्ण होतील आणि घरातील सदस्य व मित्रमंडळींचा पूर्ण पाठिंबा मिळेल. धनासंबंधी समस्या दूर होतील आणि धनवृद्धीचे अनेक संधी मिळतील. तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होईल. अनेक यशस्वी टप्पे पार करता येतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि वेतनवाढ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होणार आहे आणि अनंत आनंद प्राप्त होणार आहे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनो, भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्यासाठी आता अतिशय चांगला काळ सुरू होणार आहे. तुमची मानसन्मान व प्रतिष्ठा वाढेल आणि समाजात तुमचं नाव होईल. तुमच्या जीवनात नवे यशस्वी मार्ग खुले होतील. अडलेली कामं पूर्ण होतील आणि नव्या कामात यश मिळेल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुले होतील. घरातील वातावरण आनंदी राहील, व्यवसायात वाढ होईल आणि सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभाची संधी मिळू शकते. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर घेण्याचा विचार करत असाल तर तो देखील यशस्वी ठरेल. भगवान विष्णूंची विशेष कृपा तुमच्यावर आहे. हा काळ तुमच्या पूर्ण पाठीशी आहे त्याचा भरपूर लाभ घ्या आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनो, भगवान विष्णूंची विशेष कृपा दोन हजार पंचवीस पासून दोन हजार चाळीस पर्यंत तुमच्यावर राहणार आहे. तुमच्या सर्व दुःखदुःखांचा शेवट होणार आहे आणि चारही बाजूंनी आनंदच आनंद मिळणार आहे. संपत्तीतील लाभ, समस्यांचं समाधान आणि जमीन जुमल्याच्या व्यवहारात यश मिळेल. प्रॉपर्टीच्या बाबतीत हा काळ फार अनुकूल ठरणार आहे. प्रेम संबंध दृढ होतील, वैवाहिक जीवन मधुर होईल आणि आरोग्याचीही काळजी घ्या. सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल चांगलेच बोलतील. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनो, भगवान विष्णू तुमच्यावर फार प्रसन्न आहे. त्यांचे नाव घेऊन नवीन काम किंवा व्यवसाय सुरू केल्यास यश मिळेल. सामाजिक क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण कराल. विद्यार्थ्यांना शिक्षणात यश मिळेल. कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. दाम्पत्य जीवन आनंददायक राहील. होय मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांना आता त्या सर्व गोष्टी मिळणार आहे ज्या ते खरोखर हकदार आहे. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठमोठ्या यशाची, धनलाभाची संधी मिळेल. मित्रांनो, या होत्या या भाग्यशाली राशी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान विष्णू नक्की टाईप करा. धन्यवाद.